हॅलो, हां बोला हो राकेशजी, आले का घरी?
आलो नाही तर काय, तर ऑफिसमध्येच राय म्हणतो का मध्ये?
तर जेवले मग? स्वयंपाक केला का घरी? खिचडी गिचडी बनवली असन नाही?
काही नाही बनवलं. किती थंडी आहे, एवढ्या थंडीतून बाहेरून आलो, मग आल्याबरोबर स्वयंपाक करायला बसू काय? काही नाही केलं, काही नाही बनवलं.
तर थंडी थंडी मग गॅस पेटवा ना, थंडी चालली जाते. थोडंसं काही बनवून घ्या, वरण भातच कुकरमध्ये, एकाच कुकरमध्ये वरण भात मांडून घ्या, खाऊन घ्या.
आता नाही करत काही, काही मांडत नाही, काही खात नाही मी आता. आता काही माझी इच्छा नाही. आता मी हातपाय धुतो आणि झोपतो मस्त अंगावर घेऊन.
मग बाहेरून काही खाऊन आले असन नाही तर भूक नसन तुम्हाला?
आता काय करू, आता भूकही लागली राहील तरी. आता बायको असून बी बायको नाही माझ्याजवळ, तर काय करा मग? आता तू तर जेवली असन बा मस्त, तू आईले बी चारली असन, बाबाले चारली असन, नवरा इकडे उपाशी आहे. हं?
तर मी काय तुम्हाला उपाशी राय म्हटलं का हो? बाहेरून काही खाऊन येऊन जाते, नाही तर मग बनवा ना, बनवायला काय लागते ते वरण भात बनवायला काय लागते एवढं? मी काही इथं काय जाणून बुजून मजा करायसाठी येऊन बसली का? मायाची तब्येत खराब होती म्हणून आले मी, तसे बोलून राहिले तर.
हा, बरं बरं, मग झाली तब्येत ठीक झाली तुझ्या आईची का? ठीक आहे का? अजून जास्तच येऊ का उद्या?
नाही राहू द्या आता, नका येऊ, ठीक आहे आता, लय बरी आहे, लय बरी आहे तब्येत आता, उद्या ठीक असून जाते उद्या.
आईचा फोन आला होता, आई म्हणे ये म्हणे उद्या गाजरचा हलवा बनवतो म्हणे, आता सीझनचा पहिला हलवा बनवतो म्हणे, तर सगळे जण घरी या म्हणे, ये म्हणे. मग तर मी म्हटलो बा.
तर तुम्ही काय म्हटलं मग?
मग मी काय म्हणू बा, मी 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 म्हटलो मग तो नाही येणं होत आई म्हटलं, काजल तिच्या माहेरी गेली आहे म्हटलं, तिच्या आईची तब्येत खराब आहे म्हणून, तो असं सांगितलं मी.
हा काय आता हा गेलो असतो, पण आता मग याची बी तब्येत खराब आहे, आता थांबा 2-4 दिवस, पुढच्या रविवारी शनिवारी चाललो जाऊ नाही का?
8 दिवस राहतो का मग तू आता तिथं? हं?
पाहतो न करतो मी तुम्हाला फोनच करतो मी.
बरं बा, तू या मतानं जर ठेवतो मग फोन, आता झोपतो मी आता मस्त. आता थंडी खूप लागली बा, खूप थंडी आहे, आता झोपतो मी मस्त आता अंगावर घेऊन.
ठीक आहे, झोपा, good night.
Good night, good night. बाई काजल काय म्हणते मा जवळ काय म्हणते? असे चिडल्यासारखे बोलत होते काय असं ऐकू आलं बा नाही नाही हो?
हो बा काजल मला तसंच ऐकू आला, जोर जोरानं बोलत होते काय जवळ नाही?
नाही आई बाबा नाही, तसं काही नाही, ते कायले जोर जोरानं बोलते, चिडले गेले नाही, त्याला भूक लागली म्हणजे ते तसेच बोलते, त्याला लागली असन भूक, आता स्वयंपाक करायला आलं जीवावर त्याच्या, थंडी किती आहे बाहेर, मग थंडीतून बाहेरून आले, मग आता स्वयंपाक करू काय म्हणे, आता मी करतच नाही म्हणे, आता झोपून जातो म्हणे अंगावर घेऊन, असे म्हणत होते का चिडले रागावले थोडी.
बाई काजल काय आली मा तू? मी तर करतच होतो बेटा, आता तुझ्या आईची तब्येत काय एवढी खराब नाही आहे, आम्ही करत होतो, मी रांधत होतो, आता उद्यापासून त्याच रांधन मग. आता उद्यापासून आताच तिला चांगलं टणक लागून राहिलं, आता आजची रात्र अजून आता दवाई घेऊन अजून रातभर झोपून तर उद्या टणक होऊन जाईल साजरी. काय आली तू? बाई काजल काय आली तू? जवळचा खावाचा वा खावते, स्वयंपाक करत माणसाकडून नाही होत बाई स्वयंपाक करणं, कामाला जाणं स्वयंपाक करणं. हं?
तुम्ही इथं जाता बाबा, तुम्ही इथं दिवसभर का इकडे इकडे तिकडे हिंडतच राहता, इकडे तिकडे. ते तरी एका ठिकाणी बसून काम करते, पण तुमचं तुम्ही तर इकडे तिकडे, तुम्ही तर त्याच्यापेक्षा जास्त थकून जाता. मग तरी तुम्ही घरी येऊन आईची तब्येत खराब आहे म्हणून करतच होते ना, मग त्याच्याकडून नाही होत एक दिवस करणं?
आताचे पोरं बारं नाही करत बेटा, नाही करत. मग आमच्याकडून होऊन गेलं, आम्ही करून घेतो बेटा.
हो ना बापा, तेच तर म्हणून मी काय आली हो. एवढी काय मी मरा जोगतीच झाली होती काय? आली तू धावत, फोन तर करते एक, फोन करते बस विचारपूस करून घेते. आता संक्रांतले मग आली असती मग संक्रांतले.
काय बाबा तुम्ही आई तू बी पोरगी आली, मी तुले पाहायला आली, आई मला चिंता लागली तुई म्हणून आली, तर दोघंही कायले आली कायले आली करून राहिले. पोरगी आली तर हो बाई चांगलं झालं मग तू आली तर, असं तर नाही म्हणत, पण कायले आली कायले आली म्हणता.
तसं नाही बेटा काजल, आपण समजून घ्यावं लागते मग थोडंसं. आता तू आम्हाला आवडत नाही का तू आलेली? आमची एकुलती एक पोरगी तू, तू तर हर 8 दिवसानं आली तर आम्हाला चांगलंच आहे, आम्हाला आनंद होईन. पण बाई उली उलिशासाठी माहेरी येशील, तिकडच्या लोकाले काय वाटन बेटा, म्हणून थोडंसं दबून राहावं लागते मा. उली उलिशासाठी माहेरी नाही येवा. आता माहेरी झालं मागतो तू, माहेर मागचं, आता जे आहे समोर तू सासरच आहे, तू या नवरा आहे बेटा, त्याच्याकडे जास्त लक्ष दे. आम्ही तर करतो बेटा आमचं, पाहतो आम्ही एक दुसऱ्याचा रप एक दुसऱ्याला ठेवतो आम्ही बरोबर, पाहतो आम्ही. हा
हा चल सोड, आली तर आली. हं. काय म्हणे मग अजून जवळ?
मै सासू म्हणत होती म्हणे दोघही जण या, आता हलवा बनवतो काय गाजराचा, आता सीझनचा पहिला गाजरचा हलवा आहे ना, या म्हणतो ते म्हणे. तर मग याय ना म्हटलं का माहेरी गेली आहे म्हणून जाईन मी मग जवा जावाचं राहीन तेव्हा.
मग चालली जा ना मग, बोलावलं तर सासून तर कायले मग आता झाली ना माझी तब्येत ठीक झाली ना, आता तू चालली जा, कर फोन कर जवायले आणि बोलावून घे जवायले आज संध्याकाळी, आणि उद्या सकाळी उठूनच चालले जा दोघे. कसं नाही हो बोलावलं एवढ्या मानानं तिच्या सासून तर नाही का, चालली जाय म्हणतो, बोलावून घे जवायले, रातभर राहील जवाय बी.
हो हो बाई बरोबर आहे, बोलाव जवायले, बोलावून घे, चाली जा मग. संक्रांतला येतो मी तुला घेवाले, मग 8 दिवस राहतो.
ठीक आहे मग आता म्हणता तुम्ही तर बोलावतो, चालली जातो उद्या.
हॅलो, का म्हणतो बा आता तू? आता मी झोपलो होतो मस्त दडून दडून, तो तुला झोप नाही येऊन राहिली का? एवढंच राहते तर मग कायले जातो?
तर हो येते, झोप गिप येते मला, मोठे बोलून राहिले तर मी काय म्हणतो, येता का मला उद्या घेवायला येऊन जा मला.
आताच फोन केली ना आताच म्हणून म्हणत होती का मी येतो 8 दिवसानं, आता अजून उद्याच म्हणून राहिली का हो? आता का पूर आला का तिथं? चाललं का वाहून तो गाव तो घर?
काय बोलून राहिले हो राकेशजी, तुम्हाला होस तरी आहे का तुम्ही काय बोलून राहिले?
मी आता बिलकुल होशात नाही आता, थंडी खूप लागली आणि थंडी खूप लागून राहिली. तू तर तू चालली गेली, हा थंडी कशी बी गेली असती तर. हा तो आता थंडी लागून राहिली, आता कसं बसं झोपून राहिलो मी, तर त्याच्यात तू फोन केली. आता काय उद्याच घ्यावाला येऊ का आता मग काय? आता इकडे येऊ का मग आता? मग तिकडे जायचं होतं, मग आईनं बोलावलं तर.
हो त्याच्यासाठी म्हणतो या तुम्ही इकडे या, रातभर थांबा, मग बुधवार रविवारी सकाळी चाललो जाऊ.
हो मग काय फायदा जाऊन ना. उद्या येतो मी 4 वाजता निघतो इथून, 5 वाजता पोहोचतो तिथं आणि बस 6 वाजता तिथून निघालो का आपल्या कळमेश्वरले आपल्या घरी. म्हणजे थांबणार नाही मी रातभर, एखादा घंटा थांबून तर थांबून.
बरं ठीक आहे, इथं तर तुम्हाला काटेच रुतते, नको थांबजा. या मग चला मग, भल्ली झोप येऊन राहिली ना तुम्हाला, झोपा. या मग उद्या संध्याकाळी किती वाजता येतात मी तयारी करून ठेवतो.
हो बरं ठीक आहे, चल मग ठेवतो. कशी आहे तू आईची तब्येत आता? झोपली जागीच आहे? तुला त्रास देते का?
काय बापा काही बोलून राहिले तुम्ही, आले झोपिले, तुम्ही झोपा आता. हो ठेवतो मी फोन, माही काय लहान आहे काय तर देवाले. चला झोपा बापा झोपा, ठेवतो फोन.
हॅलो.
हॅलो आई.
हा राकेश होय काय रे? हा बोल बोल, आज सकाळीच फोन केला.
हो आई, मी सांगायला फोन केलो, आज संध्याकाळी येतो आम्ही, काजल मी आज संध्याकाळी येतो आम्ही आपल्या घरी. तू म्हणत होती ना गाजरचा हलवा खावाली या, तर येतो आज संध्याकाळपर्यंत, 8 वाजेपर्यंत पोहोचतो.
आताच येतोय म्हणतो. काल म्हणत होता का काजल माहिती गेली, आली का ते? तिच्यात पायानं आली काय? इकडे नाही येत आलं मग तिने, तिकडे आली का अजून आईले पाहून ना?
नाही नाही आई, काजल नाही आली, मला फोन केला होता तिनं. मी तिला सांगलो तर आईनं बोलावलो म्हणून, तर म्हणे आईनं बोलावलो तर या म्हणे, मग मला ठेवाले आपण इकडूनच चाललो जाऊ म्हणे. तर आईची तब्येत आता चांगली आहे म्हणे, आपण चाललो जाऊ म्हणे, अशी म्हणे ते, म्हणून येतो मग आता.
हा ठीक आहे ठीक आहे, ये ये मग ये. हो आज येतं का मग संध्याकाळपर्यंत? हा हा ठीक आहे मग.
हो आई बरं ठीक आहे मग ठेवतो.
अरे राकेश हे पाय, तू जाशील तिले घेवाले, तिच्या आईची विचारपूस करतो जराशी.
हो हो आई ठीक आहे, 1 घंटा थांबन ना तिथं, 1 घंटा थांबून चहा नाश्ता करून मग तिथून निघन मग आपल्या घरी डायरेक्ट.
हो ये मग, चाल ठीक आहे.
आता बाई काय काजलचा फोन होता काय का बापूजीचा?
काजलचा नाही, आपल्या राकेशचा फोन होता. राकेशनं फोन केलता तर येतो म्हणते म्हणे, तर येते ते आता. कर आता तू म्हणे ना गाजरचा हलवा, आणि आता जाय आता बाजारात, उद्या येते आता ते, उद्या नाही आज संध्याकाळवरीच येते. तर आज आता गाजर आणून ठेवून देतो, उद्या सकाळी वेळेवर धावपळ धावपळ करजो नको, उद्या नाश्त्यामध्ये गाजरचा हलवा भेटलाच पाहिजे. काय म्हटलं ललिता? चल होय लाग कामाले पटकन, आता आणशील तर आता, नाही तर संध्याकाळी घेऊन येजो.
ठीक आहे ना आते बाई, मला काय चॅलेंज देता का तुम्ही? नाही बी काजल बापूजी आले असते तरी बी मी गाजरचा हलवा उद्या बनवणारच होती. आता नाही, मी संध्याकाळी जातो, मी संध्याकाळी चांगलं मार्केट भरते. आता काय, आता आता एवढे खात नाही, संध्याकाळी जातो मी आणि मस्त 3-4 किलो घेऊन येतो गाजर, मस्त हलवा बनवतो. मा हातचा हलवा खाऊन पाहिजा. मागच्या वर्षी काजलने बनवला होता जर का हलवा.
अव माय ढेबरे, तुले काय मी चॅलेंज देऊ? काय तर चॅलेंज होय तर मी सांगून राहिली तुले बाबा, वेळेवर धावपळ नको करजो, आजच घेऊन ये. काय किती काय काय आणायचं तुले तो.
हो आणतो ना, आज घेऊन येतो मी जे जे आणायचं आहे मला ते गाजरं वाजरं सर आज संध्याकाळी साफसूफ करून ठेवतो, शिलसाल करून ठेवतो आज संध्याकाळी, किसकास करून ठेवतो मस्त. उद्या काढलं घेतलं ते ठेवली कढई, टाकलं तेल का बनवलं फर फर. तेलातलं बनवशील काय हो हलवा ललिता? ह्या कोणता हलवा होय तू या गाजरचा फर फर? तर मग बिंदुताई आता तुम्ही सांगा मला काय त्यातला हलवा बनवा लागते, तर मग काय टाका लागते? आतेबाई हलवा बनवतो म्हणते आणि त्याच्यात तेल टाका लागते का काय टाका लागते ते तिले माहित नाही ना आतेबाई. पाहा ना मग कसा हलवा बनवते ते फर फर.
हो ललिता, फरफर हलवा बनवशील काय? आणि मग तर खावाले कसा लागन व? हा तेल टाकशील काय हलव्यामध्ये? तेलाचा चांगला बनन काय?
आत्याबाई तुम्ही समजल्या नाही, फर फर म्हणजे फटाफट फुरताई ना तेले, ते बोली भाषा होय, फर फर फुरताई बनवणं. तेल नाही तर काय टाका लागते तर मग?
विचार तिले बिंदुले काय टाका लागते तर.
सांगा वा बिंदुताई काय टाका लागते? तूप, तूप टाका लागते, नाही तर मग डालडा. तूप टाकलं तर एकदम चांगलं. तूप टाकजो, तूप आहे ना तूप आपल्यापाशी, तर तूप टाकजो, तेल नको टाकजो, तूप टाकजो मस्त. ठीक आहे ना, तसं सांगा ना मग एका शब्दात डायरेक्ट का तेल नको टाकजो तूप टाकजो. मग काय टाका लागते समजत नाही ना, असं नाही तसं नाही, काय लय एवढं मोठं बोलले तुम्ही बिंदुताई? तूप टाका लागते, तूप टाकजो असं म्हणा ना. तेल टाकलं तर नाही जमन का? तेलानं बी जमते. हा आता गरीबाच्या घरी तेल राहत तूप राहत नाही, आता सगळ्याच्याच घरी तूप राहते असं नाही, आपल्या घरी आहे म्हणून कोणाच्या घरी राहत नाही, तर तेलात बी बनवतेस ना का नाहीच बनत तेलात बिलकुल? बनते, नसल्यावर पर्याय नाही, पण असल्यावर काहून नाही टाकाव अशी म्हणतो मी. आहे ना आपल्यापाशी तर टाकजो, तूप टाकजो. ठीक आहे तूप टाकन चालन का मग संध्याकाळी आणाले गाजर? आणि काय लागन अजून गाजर, अजून ते सुका मेवा आहे ना, ते काय म्हणते काजू बदाम किशमिश हे चारोळी हे ते आणा लागत नाही?
हा ते आता हलवा तू स्पेशल हलवा बनवून राहिली तर आणा तर लागनच ते, तर ते सुका मेवा तर टाकाच लागन. अजून तू खवा बी टाकू शकतो त्याच्यात, अजून मस्त लागन.
बिना खव्याचा बी बनते. खवा टाकू नाही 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 नाही, आता मी तसाच बनवतो स्पेशल गाजरचा हलवा, त्याच्यात खवा नाही ना फवा नाही काहीच नाही. ठीक आहे जाऊ मग संध्याकाळी घेऊन येऊ.